Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. करमाळा तालुक्यातील अर्जुन नगर येथील दत्तू गोविंद पाटोळे यांच्या दोन म्हैसी चरण्यासाठी गेल्या असताना वादळी पावसामध्ये वीज पडून मृत पावल्या. तसेच 12 लोकांची घरं उद्ध्वस्त झाली. पंचनामा होऊन देखील नैसर्गिक आपत्ती आर्थिक मदत 5 महिने झाले मिळालेले नव्हते. या प्रकरणाची दखल घेत प्रहार जनशक्ती प्रदेशाध्यक्ष विमल अनारसे यांनी वेळोवेळी घेतलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. 13 जानेवारी रोजी सोमवारी उर्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती नैसर्गिक आपत्ती आर्थिक मदत जमा होईल असं तहसीलदार यांनी सांगितलं. प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्ष विमल अनारसे यांच्या पाटोळे यांच्या वतीनं आभार मानण्यात आलंय. सोमवारी उर्वरित नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान मदत निधी जमा नाही झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा विमल अनारसे यांनी दिलाय. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी अमृत कारंडे, जामखेड.
नमस्ते, मी प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलते. करमाळा तालुक्यामधील तहसीलदार समोर मॅडमची भेट घ्यायची होती, पण त्या मॅडम आज रजेवर असल्यामुळं त्यांची भेट झाली नाही. परंतु ह्या मशेवाडी आणि अर्जुन नगर ह्या नैसर्गिक आपत्तीत त्यांचं बरेचसे नुकसान झालेत असं बरेचसे 12 शेतकरी आहेत. पण त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी आम्ही बऱ्याचशा मार्गी लावलेला आहे आणि परंतु सोमवारी तर आपण सगळाच मार्गी लावून त्यांना न्याय द्यायचं काम करू आणि जर नाही त्यांचा प्रश्न मिटला तर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने रस्त्यावर उतरून ह्या गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.